गणपती बाप्पा मोरया.
मोरया. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळचे वाजले साडेनऊ आणि आम्ही चाललो आहे गणपती आणायला, गणपती बाप्पा आणायला. तर राणी, मी, बाबा बाबा गेलेत पुढे, मी आणि राणी चाललोय. तर आमच्या घरी आलाय अमोल मामा. सो आज सकाळी झालास ना?
हो, आज सकाळी आलो.
हां, तर तो आलाय आमचं डेकोरेशन स्पेशली बघायला सकाळी सकाळीच. तू गणपती आणलं काय?
आत्ताच घेऊन आलो.
तर आता हे मग डेकोरेशन आता इथे आणि मी गणपती आणून ठेवू. तर आता आम्ही जातोय, राणी, मी आणि बाबा. बाबा गेलेत. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय आणि आज तसं पाऊस वगैरे काय नाही आहे, कारण का मी एक तारीखला आल्यापासून एवढा पाऊस आहे ना, कंटिन्यू खूप पाऊस आहे. आणि आता सगळे चाकरमणी वगैरे आले, त्याच्या गाड्या बिड्या सगळ्या दिसतात वाडीत. आज मळप पण एकदम पूर्ण ओपन झालंय, ढग वगैरे दिसायला लागले.
बस दादा, रात्री आलो, रात्री अं, आलो, एक वाजता आलो.
चल
अं, सावंतवाडी च्या आलो.
चल चल. तर काय हे सगळे वाडीतले चाललेत गणपती आणूक. हे काय, हे बघा इकडे गाडी लागले, आशिष वगैरे पण आलेत गणपती आणायला. आता आम्ही पण, राणी आमचा पाठ घेऊन चाललाय. आता गणपती न्यायला आलोय दीपक दावडे यांच्याकडे आणि सोम, तन्मय वगैरे पण आलेत. सोम आणि आशिष वगैरे पण सगळे आलेत, शैलू काका. तर हा आशिषांचा गणपती आहे आणि हा कोणाचा? तर आता सगळे गणपती नेतील. यावर्षी आम्ही पण जरा लेट आलो. रोहित लपतर आहे माझ्या ब्लॉग मध्ये येऊ, त्या दिवशी तिची व्हिडिओ केलं. मंडळ डिसड तांबवडी मंडळ. तर आता सगळे बऱ्यापैकी गणपती गेले आहेत आणि थोडेफार आता वाडीतलेच राहिलेत. आशिष तिकडे गेलो आता. आ हा हा गणपती बाप्पा. हो संजय भाऊ गुरव आमचे परम मित्र आलेले आहेत गावी आणि गणपती न्यायला आलेत. आणि गुड्डी पण आलाय, गुड्डी. तर आम्ही आमचा गणपती बसवलेला आहे. हा आमचा गणपती आहे आणि आता इथून जाऊ.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मित्रांनो, आता आम्ही आलोय गणपती घेऊन.
आता नाग निघालोय,
आता निघालो, तर थोड्या वेळात घरी पोहोचू. इथे जवळच घर आहे.
फुल पडला.
यावर्षी जरा गणपतीची रचना वेगळी घेतली आहे.
आदीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
यांचा गणपती हा गाडीत बसवलाय आणि पतू भाईचा मोठा हात आहे. अरे बापरे, पतूचा असिस्टंट. ए आशिष, पतूचा असिस्टंट. तुझं व्लॉग घेतोय म्हणजे खास मी म्हटले बाबूचा गणपती नेऊसाठी खास मी म्हटले इले.
रील टाकता नाव टाक, व्हायरल होईल. मी तुका मेन्शन केलंय, मेन्शन केलंय.
लोका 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 तर रीच करतो आतमध्ये.
खायची खायचा खायचा. तर आम्ही आता आलोय बाबूंचा गणपती न्यायला.
शुभम गणपती उचलताना हा गोरेगाव का मग घंटा तुका कसं दिसू आम्ही संतोष नगर. तू काय असतं कामा? फोटो काढूया.
तर मित्रांनो, आम्ही आमचा गणपती बाप्पा आम्ही आता स्थानपन्न झालेला आहे आणि तुम्ही बघा आता खूप सुंदर वाटतोय डेकोरेशन मध्ये, खूप छान वाटतोय. आणि आता पूजा वगैरे करू आणि आता थोडे फोटो वगैरे पण काढून घेतो. आई आमची मोदकाची तयारी करताय.
इकडे इकडे
हे बघा काजू बिजू काय काय. आता आधी वाटतं खीर बनवताय वाटतं आणि त्यानंतर मोदक वगैरे बनवत.
थांब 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 जरा.
आणि बाय पण सगळे रेडी आहेत.
आज माझा युनिफॉर्म चेंज झालेला आहे.
हम्म. आ आ हे काय काय
लोक म्हणा ते शेव शेवयाची खीर बनवतात, आपण अं, तांदळाची बनवूया.
हा तांदळाची कशी करतात?
हम्म, ती बघ.
तिचं एक खाली चिकटला वाटतं.
हम्म, त्याका काय नाही बा,
गॅस कमी कर.
हम्म.
कमीच आहे.
तर आता आम्ही हे बघ ना बाहेर आणि इकडनं बघ ना, बघ त्या आरशात बघ, दाखवते.
पिक कर.
एक क्लास वाटतं, एक नंबर. बघ तर बघ,
बघू बघू, आरशात काढ, भारी वाटतं रे गुलाबी.
मस्त वाटतं ना फोटो मारते.
गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
बाबांनी इकडे पूजा चालू केला या आणि गणपतीची. आणि गणपतीचं एक आवडतं फुल म्हणजे जास्वंदाचं फुल आणि ते मी आता अर्पण करतोय. आणि ह्या साईडला बाय आमची काजू सोलताय जेवणासाठी. बायचा नेट मी संपवलंय तर बाय बडबडूक लागला. आणि इकडे आयन डाळ आणि खीर ठेवला ठेवला नाही. ह्या साईडला खीर आहे नाही?
ती जाडवाली मोठ्या मोठ्या टोपातली खीर.
हा हा ही खीर आहे. तर आयन खीर आणि डाळ तयार करतात. अजून मोदक वगैरे बनवूच्यात ते पण तुमका दाखवत आहे.
तर मित्रांनो, आम्ही मी मुंबईला असल्यामुळे आमची रक्षाबंधन वगैरे झाली नव्हती आणि गणपतीच्या निमित्ताने आम्ही रक्षाबंधन आत्ता करतोय.
तुझी काय हळद निघत नाही.
आरतीत आरतीत
तर आता आरतीची म्हणजे गण बाकी बांधायची तयारी वगैरे इथे राणीने बनवली आहे आणि मामा पण आमचे आलेत, आप्पा मामा. तर आम्ही आता राखी वगैरे बांधून घेतो.
हा, आता आहे तुझ्या मोठ्या आहे.
आई माका राखी बांधता आणि राणी राखी बांधता.
आई म्हणूनच नाही.
होय.
आता किती टाइम बघ ना, टाइम बघ ना.
तू काय लोक गेला असणार.
लाव.
टाइम बारा वाजत आले, एवढ्या वेळ नाही.
आता पण उठत गेलाय का
पाऊस चालू झाला परत.
हे माझ्याकडे
आधी राखी बनायची की आधी ओवाळायचा?
आ राणी विचार, राणी म्हणजे बाईक विचार.
ए बाय, आधी राखी बनायची की आधी ओवाळायचा?
आधी राखी बांधायची.
आधी आधी ओवाळायचा.
थांबाने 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 थांबा.
झाला.
काय डोक्यावर डोक्यात असतात आता.
हे करून हे करायचं.
डोक्यावर टोपी.
ही सोन्याची चेन आहे ना, ती ओवाळायची आणि त्याच्यामध्ये ठेवायची, मग तो घेणार.
हा. नाही, डोक्यावर असंच नाही घालायचं डोक्यावर.
त्यांना जेवायला गेले आणि सामान आलं ते असं झालं.
काय
त्यांनी म्हणत होते की जेवायला गेले आणि नंतर सामान आलं.
बरं चल.
तर मंगेशला फोन केला.
तो पण भरला.
आमच्या मी तिने सांगितलं नंतर गवलं ना दोघं नाही तर मंगेश तुम्ही माका फोन करता तुमका.
नाही बघ,
ना हा म्हणला
माका लहानपणापासून आई राखी बांधता आणि राणी येऊच्या आधीपासून.
हो, जलमला तर
होय, राणी जन्मूच्या आधीपासून.
नाचू मी
नाच.
गुढी घालू.
पुढे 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 पुढे.
गाईज, राखी बघा किती भारदस्त आहे.
म्हणून मी लावले, कोणाचे नाही लावले. तुझे लावले पण तुझे मी लावले.
हा लावायचे असेल तर हळद पहिले लावायची. आरामात
चा आमच्या सक्का भाऊ जेबल.
रक्ताचा भाऊ.
हम्म.
वाटीमध्ये घेतात ना कर मला जागून
राखी नाही ना, राखी राखी बांधते का?
आरतीच राखी होती.
बसलाय तोपर्यंत बांधून घे.
काय बांधू?
शिंदे तिकडे लागते.
बांधते का? हम्म, बांधते का राखी आता?
एकदा ना म्हणजे परत मागा आहे.
मस्त पोटात.
<laughs> जबल हात पुढे कर. हा व्हेरी गुड. राणी काय तिथं
आणि गिफ्ट दे.
सुकाड बिकाड काय तरी घेऊन ये, थंडी नाही का?
खरं घेऊन ये असा कचरा सोन्याचा.
हम्म घट्ट बांध, नाही सोडणार.
गळ्यात बाजू खरं.
खीर तयार झाली आहे आणि आईने मस्त अशी खीर बनवली आहे काजूची वगैरे.
अरे वाट मोर कर, वाट बघ वाट.
तर आम्ही सगळे बसलोय खायला, मी, राणी, मामा वगैरे सगळे, मामा, बाबा.
नाही, तुम्ही नंतर तसंच करू गोवा.
आणि बा इकडे काहीतरी करताय, पूजा करताय.
मोठी लांबच्या लांब करू करू. काय
तर आम्ही आता खातो खीर, बघूया कशी झाली. हम्म मस्त झाली आहे, काय चांगली आहे. तर मित्रांनो आम्ही आता नाश्ता वगैरे केला, म्हणजे खीर वगैरे खाल्ली आणि पूजा वगैरे पण सर्व झाली. तर आता जेवणाची तयारी चालू आहे. आई आणि बाय वगैरे सगळे जेवण करतायत, मोदक वगैरे. तर मित्रांनो एक गणपती म्हटलं की एक चाकरमणी किंवा जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहत असतील तरी गणपती म्हटले की गणेश चतुर्थीलाही काही असू देत, काम कितीही इम्पॉर्टंट असू देत तरी लोक येतात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सण साजरा केला जातो. तर तसं बघायला गेलं तर ऑल इंडियामध्ये प्रत्येक ठिकाणी गणपतीचं म्हणजे गणपती घेऊन गणपतीची पूजा अर्चना केली जाते. आणि स्पेशली म्हणजे कोकणामध्ये कोकणामध्ये पूर्ण म्हणजे हा पूर्ण कोकणपट्टा बघायला गेला तर पूर्ण कोकणामध्ये गणपती म्हटलं की सगळ्यांचा जीव की प्राण असतो पूर्ण कोकणवासियांचा. तर म्हणजे एक आनंद, एक म्हणजे सांगता न येणारा असा आनंद असतो गणपती म्हटलं की. म्हणजे आता मी एक तारीखला आज अजून पण म्हणजे आज आजच्या दिवशी पण काही लोक आता गणपतीला मुंबईवरून वगैरे निघाले आहेत. तर तर परत एकदा पुन्हा एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी जातो आईने वगैरे बघूया आता काय काय बनवत आहेत ते तुम्हाला दाखवतो.
पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
आता बाय आणि आई वगैरे सगळे मोदक करून बसले आहेत.
आहे काय मदत करताय ती?
अरे ती पण आता बसली, मिरची कापवते, असं काय बसले काम करताय. तू श्रेया घेता काय सगळं? आणि राणी इकडे भांडी घासताय. तर बाय बघा कसा मोदक करताय. मी फर्स्ट टाइम बघसले बघितले बाय मोदक करू बसलेला.
आणि त्या दिवशी परत त्या दिवशी बनवलं ते.
नाही, त्या त्या दोन तीन वर्ष त्याच करता.
दोन तीन वर्ष त्याच करता काय सांगता बरं. आणि बाजू घेता बघ अशी.
खरा तर खरा आवडत नाही माझी.
हम्म अजून मोदक रेडी करताय. आणि अजून एक आणि इकडे मोदक हे उकडूक ठेवलेत, म्हणजे हे काय ह्या मोदकांका उकडीचे मोदक असं बोलतात. सगळ्यांका ठसका लागला इकडे आईन मिरची भाजलांना त्याच्यामुळे.
चला फास्ट फास्ट करा, भूक लागली या. तर मित्रांनो आम्ही आता जेवायला बसलोय. गणपती बाप्पा, हा मग तेच ते नैवेद्य. जेवला जेवणाला आहे ही भाजी वाटाण्याची आणि काजूची पण होती ना, पडवळची भाजी आहे, बटल्याची भाजी आहे, खीर, गोडी डाळ, परत मिरची, पापड आणि मोदक. तर आता आम्ही जेवतोय सगळेजण. ए बाय ये चल. बाय अजून बाय अजून मोदकच बनवताय. तर आम्ही आता जेवायला बसतोय कारण का भूक लागली आहे. आणि वाजलेत बघा किती, तीन वाजलेत. तर आता आम्ही पण जेवतोय आणि बाय नैवेद्य घेऊन येते आणि आता आम्ही ते नैवेद्य वगैरे खाणार. तुम्ही पण या जेवायला.
तीन वाजता तीन वाजता
आ बस काला हां चला.
बटाटो नाही.
तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर मी थोडा वेळ आराम केला चेंज वगैरे करून. आणि हा व्लॉग आता खूप मोठा होत चालला आहे. तर रात्रीच्या आरतीचा आणि भजनाचा व्लॉग हा मी सेपरेट शूट करतो. तर आजचा व्लॉग हा इथेच एंड करतो. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच, धन्यवाद.